नाशिकमध्ये १४ फेब्रुवारीला नामदेव शिंपी समाजाचा 21वा राज्यव्यापी भव्य दिव्य वधूवर पालक परिचय मेळावा. सविस्तर वृत्तांत. नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळाच्या वतीने समाजातील उपवर मुलामुलींच्या विवाहासंदर्भात योग्य व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी आगामी शनिवार दिनांक १४ फेब्रुवारी 2026 रोजी राज्यव्यापी वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल राजकमलच्या मागे असलेले तूप साखरे लॉन्स येथे हा सोहळा संपन्न होणार असून यंदाचे हे मेळाव्याचे 21वे यशस्वी वर्ष आहे. विवाह जुळवताना येणाऱ्या अडचणी दूर करणे आणि राज्यभरातील समाजबांधवांना एकाच ठिकाणी परिचय करून घेता यावा या उद्देशाने आयोजित या भव्य दिव्य मेळाव्याची सुरुवात सकाळी 9 वाजता नावनोंदणीने होईल. सकाळी 10 वाजता मान्यवरांच्या हस्ते मेळाव्याचे औपचारिक उद्घाटन करण्यात येईल, तर 11 वाजल्यापासून वधूवर व पालक परिचय सत्राला प्रारंभ होईल. या मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे येथे येणाऱ्या प्रत्येक वधूवराला व्यासपीठावरून आपला परिचय देण्याची संधी दिली जाणार आहे, जेणेकरून पारदर्शकता आणि सुसंवाद वाढीस लागेल. या उपक्रमाअंतर्गत मंडळाद्वारे एक सुबक आणि माहितीपूर्ण रंगीत सूची स्मरणिका प्रकाशित केली जाणार आहे. यामध्ये नोंदणीकृत सर्व वधूवरांची शैक्षणिक व कौटुंबिक माहिती प्रसिद्ध करण्यात येईल. तसेच पालकांच्या सोयीसाठी तज्ज्ञांमार्फत पत्रिका गुणमिलन व्यवस्थाही उपलब्ध करून देण्यात आली आहे. या मेळाव्यासाठी प्रति नोंदणी 400 रुपये भोजन व स्मरणिकेसह नोंदणी शुल्क आकारले जाणार आहे. नाव नोंदणीसाठी पालकांनी वधूवरांचा पासपोर्ट आकाराचा फोटो आणि कुंडली, जन्मटिपण सोबत आणणे आवश्यक आहे. मंडळाच्या अध्यक्ष श्री अतुल सुधाकर मानकर, महिला अध्यक्षा श्रीमती वृषाली संजीव तुपसाखरे यांच्यासह सचिव, खजिनदार आणि संपूर्ण कार्यकारिणी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेत आहे. या राज्यव्यापी मेळाव्यासाठी जास्तीत जास्त समाजबांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मंडळाच्या अध्यक्ष अतुलजी मानकर आणि महिला अध्यक्ष वृषालीताई तुपसाखरे तसेच समस्त पदाधिकारी यांच्याद्वारे करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी इच्छुक पालकांनी ८९५६770644, ९३७३९०४५61 किंवा ७०२०373726 या क्रमांकावर संपर्क साधावा. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी पूनम.
नमस्कार, शौर्य रणरागिणी न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत तुपसाखरे लॉन्स, नाशिक मुंबई नाका येथे. आज आपल्यासोबत आहेत नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष अतुलजी मानकर आणि त्यांची संपूर्ण टीम म्हणजेच सर्व पदाधिकारी यांच्याशी आपण खास चर्चा करणार आहोत. 14 फेब्रुवारी रोजी वधूवर मेळावा आहे. त्या वधूवर मेळाव्यासंदर्भात मुख्य काही चर्चेचा भाग आपण इथे कव्हर करणार आहोत. नमस्कार अतुलजी, काय सांगणार या मेळाव्याबद्दल?
नमस्कार. नमस्कार, मी अतुल मानकर, नाशिक शहर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळ या संस्थेचा अध्यक्ष. या नात्याने मी आपल्याशी चर्चा करतो. नुकताच आत्ता हा इलेक्शनचा फिवर चढला आहे आणि आमचा दरवर्षीप्रमाणे 21वा वधूवर मेळावा आमच्या संस्थेतर्फे आम्ही हा आता घेतोय. दरवेळेस आमचा हा जानेवारीत असतो, पण इलेक्शनच्या काही तारखांमुळे आम्ही तो पुढे ढकलला व तो यावर्षी दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी शुक्रवार तुपसाखरे लॉनला येथे सकाळी 10 ते संध्याकाळी 6 पर्यंत आता तो आम्ही आयोजित केला आहे. त्यासाठी राज्यभरातून वधूवर पालक व त्यांचे पालक व येतात व ते आपला इथे परिचय करून देतात. त्यामध्ये बरेचसे लग्न जमतात आणि यावर्षी तो खूप मोठ्या प्रमाणात होईल ही मी इच्छा व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे या जानेवारी महिन्यात आमचं महाअधिवेशन होणार होतं, पण त्या इलेक्शनच्या तारखांमुळे ते पुढे ढकललं गेलं. ते जे आता 22 फेब्रुवारीला नागपूर येथं एक दिवसीय होत आहे, त्यामुळे आमचं त्या अगोदर वधूवर पालक परिचय मेळावा हा या संस्थेतर्फे 21वा आहे. करोनाचे जे 2 वर्ष सोडले तर आमचा कायम लागोपाठ हा वधूवर मेळावा होतोय आणि यामधून खूप चांगला फलश्रुती होते आणि अनेक गावांमधून, राज्यांमधून, राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामधून यासाठी वधूवर एकत्र होतात आणि खूप चांगला याचा आम्हाला रिझल्ट मिळतो.
या मेळाव्यामध्ये साधारण किती सहभागी वधूवर असतात आणि किती पालक असतात?
साधारण 500 ते 400 ते 600 पर्यंत वर वधू नोंदणी होते आणि जवळ 1500 ते 2000 हे वधूवरांचे पालक आणि समाज बांधव असतात. त्यासाठी आमची संपूर्ण टीम जी आज तुम्हाला इथे दिसते, ही पूर्ण टीम अहोरात्र यासाठी काम करत असते आणि आता यापुढे याचं नियोजनाला आता सुरुवात झाली आहे, पण इलेक्शनच्या काही अडचणींमुळे आम्ही ती थोडी पुढे करतोय. 17 तारखेपासून यासाठी आमचे संपूर्ण कार्यकर्ते संपूर्ण जिल्ह्याच्या छोट्या छोट्या गावांमध्ये सुद्धा जाऊन त्याचा निमंत्रण देतात आणि आमचे जे जाहिरातदार आहे त्यासाठी त्यांची आम्हाला खूप मोठी मदत होते व ह्या जाहिरातदारांच्या पाठिंब्यामुळे आम्ही हा एवढा मोठा मेळावा आणि समाज बांधवांमुळे हा साजरा करतो आणि तो निश्चितच मोठा कार्यक्रम आहे आणि तो सर्व समाजामुळे आम्हाला
नक्कीच दादा, जसं मला म्हणायचं आहे की दरवर्षी जे शिंपी समाजाची या वधूवर मेळाशी निगडीत एक स्मरणिका निघते, त्या स्मरणिकेमध्ये जाहिराती देखील स्वीकारल्या जातात. अर्थात आपण इथे जे संपर्क कार्यालयात जे व्यक्ती असतात ज्यांच्याकडे या सगळ्या गोष्टी आपण नमूद करू शकतो किंवा त्यांच्याशी चर्चा करू शकतो, त्यांचे नंबर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहोत. परंतु जाहिरातीचं स्वरूप कसं आहे आणि त्याचा आपल्या समाजातील बांधवांना काय उपयोग करून घेता येणार आहे याच्या संदर्भातील थोडी माहिती तुम्ही द्यावी.
या जी वधूवर मेळाव्यानंतर आम्ही जी सूची प्रकाशन करतो यामध्ये जिल्ह्यातील, राज्यातील, आमच्या छोट्या छोट्या गावांमधले जाहिरातदार, अगदी छोट्यातले छोटे आणि मोठ्यातले मोठे, ती जाहिरात देऊन आम्हाला मदत करतात. त्यासाठी मलपृष्ठ आणि मलपृष्ठाच्या आतील पान यासाठी 30,000 रुपये व 15,000 रुपये असे आम्ही घेतो आणि आतील रंगीत पानासाठी 4,000 पूर्ण पानासाठी, अर्ध्या पानासाठी 2,000 व पाव पानासाठी 1,000 असा जाहिरातीचा दर आहे. यासाठी आम्हाला आमचे जाहिरातदार खूप भरभरून मदत करतात व मी याही वर्षी त्या सर्व जाहिरातदारांना विनंती करतो का ह्या नेहमीप्रमाणे आपण यावर्षी सुद्धा आमच्या पाठीशी उभं राहावं आणि हा कार्यक्रम आमचा या उत्स्फूर्तपणे हो यासाठी मी तुम्हाला विनंती करतो. त्याचप्रमाणे ह्या महाप्रसादासाठी म्हणजे हे जे भोजन आम्ही देतो त्या दिवशी या भोजनसाठी सुद्धा आम्हाला खूप अन्नदाते मिळतात, ते सुद्धा अगदी भरभरून यासाठी मदत करतात व आम्ही तो सुद्धा निःशुल्कपणे ती भोजन आम्ही देतो. तरी सर्व माझ्या जाहिरातदारांना विनंती आहे, माझ्या समाज बांधवांना विनंती आहे, आपण यासाठी आम्हाला मदत करावी ही विनंती. व इच्छुक वधूवरांनी ह्या मेळाव्यात आपलं लग्न जमावं म्हणून आपण अगदी निश्चितपणे यावं, कारण आपला परिचय दिल्याशिवाय आपलं लग्न जमणार नाही. आपण स्टेजवर येऊन जर सांगितलं नाही तर आपल्याला नियोजित वधू आणि वर हे कसा मिळेल? तर त्यासाठी माझी सर्व समाज बांधवांना, त्यांच्या पाल्यांना आणि वधूवरांना ही विनंती आहे की आपण या कार्यक्रमासाठी हजर राहून स्टेजवरती आपला परिचय द्यावा ही विनंती करतो. धन्यवाद.
आताच तुम्ही ऐकलं की कशा पद्धतीचा हा मेळावा होणार आहे आणि किती भव्य दिव्य असं त्याचं स्वरूप आहे. पदाधिकाऱ्यांची मेहनत यामध्ये दिसते आहे. सूचीचे देखील दादांनी इथे अगदी विस्तृतपणे माहिती आपल्याला दिलेली आहे आणि आणखी माहिती हवी असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणाऱ्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. भावी वधूवरांना ही एक सुवर्ण संधी आहे की इथे आल्यानंतर त्यांना त्यांचा योग्य असा जोडीदार नक्कीच मिळतो. आणि एवढंच नव्हे, अगदी घरी असणाऱ्या पालकांना देखील सूचीच्या माध्यमातून त्यांच्या मुलीसाठी, मुलासाठी योग्य तो वर किंवा योग्य ती वधू मिळण्यासाठी मदत मिळते. त्यामुळे नक्कीच शिंपी समाजातील प्रत्येक एका व्यक्तीने इथे येऊन आवर्जून हजेरी लावावी असे आवाहन इथे अध्यक्ष अतुलजी मानकर आणि पदाधिकारी करत आहेत. नमस्कार, धन्यवाद.